अभियंता सुभाष देशपांडे यांची महापालिकेला उणीव भासेल: आयुक्त दिवटे. सेवानिवृत्तीनिमित्त देशपांडे यांचा सत्कार. महापालिकेचे पाणी पुरवठ्यासारखं अत्यंत जबाबदारीचे खाते अतिशय चांगल्या रीतीने सांभाळणारे अधिकारी म्हणून जल अभियंता सुभाष देशमुख यांचं कौतुक केलं पाहिजे. 1985 पासून तत्कालीन नगरपालिकेच्या विविध विभागाच्या जबाबदाऱ्याही त्यांनी प्रामाणिकपणे पार पाडल्या आहेत. त्यांच्या सेवानिवृत्तीने महानगरपालिकेला एका अनुभवी आणि जबाबदार अधिकाऱ्याची उणीव कायम भासत राहील, असे गौरवोद्गार आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी व्यक्त केले. ते जल अभियंता सुभाष देशमुख यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमामध्ये बोलत होते. सेवानिवृत्तीनंतर सफाई कर्मचाऱ्यांनी आपली व आपल्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती मजबूत बनवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. यासाठी निवृत्तीनंतर मिळणारे विविध फंड व आलेली रक्कम त्याचे योग्य नियोजन करून आपले कुटुंब आर्थिक सक्षम बनवावे, असे आवाहनही आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी केलं. महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचे जल अभियंता देशपांडे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त महापालिका कर्मचारी संघटना व प्रशासनाच्या वतीनं निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुभाष देशपांडे यांचा आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना देशपांडे यांनी तत्कालीन नगरपालिका व महानगरपालिका सेवेत असताना माझ्यावर विविध विभागांची जबाबदारी सोपवण्यात आली होती, ती मी प्रामाणिकपणे पार पाडली आहे. यावेळी महापालिकेतील विविध विभागाच्या वतीनं देशपांडे यांच्यासह इतर 5 निवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, लेखापाल विकास खोळपे, माजी नगरसेवक सागर चाळके, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, कामगार नेते प्राचार्य AB Patil, Sanjay Shette यांनी आपले अनुभव व्यक्त केले. सदर कार्यक्रमास उपायुक्त प्रसाद काटकर, लेखापरीक्षक आरती खोत, प्रभारी जल अभियंता बाजीराव कांबळे, प्रभारी विद्युत अभियंता अभय शिरोलीकर, कामगार अधिकारी विजय राजापुरे, विजय पाटील, संघटनेचे शिवाजी जगताप, धनंजय पळसुले यांच्यासह पाणीपुरवठा विभागाचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.